बघा मुलांनो, आज आपण 24 डिसेंबर 2023ला झालेल्या मॅट विषयाची उत्तरे पाहूया. बघा, बुद्धिमत्ता विषयाचा पॅटर्न ठरलेला असतो बाळांनो. दरवर्षी त्याच प्रकारची गणित परीक्षेला पडतात. आपण पाहिलं की अनेक प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट झालेले आहेत. पाठीमागील झालेल्या प्रश्नपत्रिकामधीलच प्रश्न परीक्षेमध्ये पडलेले आहेत. असे पण बरेच प्रश्न आपणाला आढळून येतील. तसंच कोणतंही पुस्तक असू द्या, त्या पुस्तकातील जशीच्या तशी उदाहरणं कधीच बुद्धिमत्तेला पडत नसतात, परंतु त्या प्रकारच्या उदाहरणांचा सराव करणं आपल्याला गरजेचं असतं. अशाच प्रकारची उदाहरणं तुम्हाला या पुस्तकामध्ये पाहायला मिळतील. ही पुस्तकाची चौथी आवृत्ती आहे. लवकरच पुस्तकाची पाचवी आवृत्ती विद्यार्थ्यांना जूनमध्ये उपलब्ध होईल. बघा, खूप छान पद्धतीने याच्यामध्ये बुद्धिमत्ता विषयाच्या प्रत्येक गणिताचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. शॉर्टकट पद्धतीनं आणि डिटेल पद्धतीनं सोडवून दिलेलं आहे. एखाद्या घटकाची जेवढे प्रकार असतील तेवढ्या प्रकारची उदाहरणं दोन्ही पद्धतीनं दिलेली आहेत. तसेच 2015पासून 22पर्यंत विचारलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकेतल्या प्रश्नांचा समावेश आहे. सरावासाठी सुद्धा 522 उदाहरणं दिलेली आहेत. तसंच आता पुढील आवृत्ती बदलणार आहे, लक्षात घ्या. बघा आता, तसंच शालेय क्षमता चाचणी तर सगळ्या विद्यार्थ्यांनी अनुभवलं की सर्वच प्रश्न या पुस्तकातील होते. तसंच नवीन इयत्ता सातवीमध्ये शिकणारे जे विद्यार्थी आहेत, जे इच्छुक असतील मार्गदर्शन वर्गासाठी, अत्यंत अल्प फीमध्ये त्या विद्यार्थ्यांना दररोज 2 तास करायला भेटतील. प्रत्येक घटकाची 100पेक्षा जास्त उदाहरणं शिकवली जातील. गणित विषय संपूर्ण शिकवून स्पर्धा परीक्षेतलं गणित, शालेय गणित आणि सगळ्या प्रश्नपत्रिकांचं स्पष्टीकरण असं मॅट आणि शॅटचं दोन्हीचं स्पष्टीकरण दिलं जातं. तसंच महत्त्वाच्या नोट्स सुद्धा दिल्या जातात, टेस्टसुद्धा घेतल्या जातात. असं मार्गदर्शन वर्ग देखील चालतो, मार्गदर्शन वर्ग देखील घेतला जातो. मग आता सातवीचे जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी या नंबरवरती मला विद्यार्थ्याचं नाव आणि शाळेचं नाव व्हॉट्सअप करायचं आहे. चला आपण बुद्धिमत्ता या विषयाची उत्तरे पाहूया. मग आता 24 डिसेंबर 2023ला झालेल्या प्रश्नांची उत्तरं. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नंतर पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. एकोणीसाव्या देखील पर्याय क्रमांक 4. 20 क्रमांकाचा प्रश्न आपण बघूया. पर्याय क्रमांक 1. 21व्या क्रमांकाचा आहे पर्याय क्रमांक 4. 22व्या प्रश्नाचा आहे पर्याय क्रमांक 1. 23व्या प्रश्नाचा आहे पर्याय क्रमांक 4. 24व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4. 25व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2. 26व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4. 27व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3. 28व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3. 29व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3. 30व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3. 31व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 4. 32व्याचा पर्याय क्रमांक 1. 33व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 2. 34व्याचा पर्याय क्रमांक 2. 35व्याचा पर्याय क्रमांक 1. 36व्याचा पर्याय क्रमांक 4. 37व्याचा पर्याय क्रमांक 2. सगळ्या ह्याच्यामध्ये घनाकृती ठोकळ्याचा सुद्धा एक व्हिडिओ आहे बाळांनो, तुम्ही पहा. जसाच्या तसा पडलेला आहे आणि तो प्रश्नपत्रिकेतलाच आहे झालेला, जसाच्या तसा पडलेला आहे. हा प्रश्न पण देखील लक्षात ठेवा, याचा पण व्हिडिओ तुम्हाला बनवून दिलेला आहे. बऱ्याच जणाला हा प्रश्न देखील खूप सोपा गेलेला आहे. मनोरा, वेन आकृती, महत्त्वाच्या प्रश्नांचे सगळे व्हिडिओ आहेत, पाहिले असतील बऱ्याच विद्यार्थ्यांनी आणि त्याचा अनेक विद्यार्थ्यांना सुद्धा खूप फायदा झालेला आहे. मग आता 36व्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 4, 37व्याचं पर्याय क्रमांक 2. 38 नंबरचं उत्तर बघू आपण आता. पर्याय क्रमांक 1, 39चं पर्याय क्रमांक 2, 40चं पर्याय क्रमांक 2, 41 नंबरचा बघू आपण आता पर्याय क्रमांक 3, 42चं पर्याय क्रमांक 4, 43चं पर्याय क्रमांक 4, 44चं बघू आपण आता पर्याय क्रमांक 3, 45चं पर्याय क्रमांक 4, 46चं पर्याय क्रमांक 3, 47चं पर्याय क्रमांक 2, 48चं पर्याय क्रमांक 4, 49चं पर्याय क्रमांक 3, 50चं पर्याय क्रमांक 4, 51चं पर्याय क्रमांक 2, 52चं पर्याय क्रमांक 3, 53 पर्याय क्रमांक 2, 54चं पर्याय क्रमांक 4, 55चं पर्याय क्रमांक 3. अगदी सोपा मनोऱ्याचा प्रश्न आहे. 56चं पर्याय क्रमांक 4, त्याच्यानंतर 57चं पर्याय क्रमांक 3, 58चं बघा याचं सुद्धा स्पष्टीकरण तुम्हाला करून दिलेलं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे हा. 58चं पर्याय क्रमांक 3, 59चं पर्याय क्रमांक 2, 60चं पर्याय क्रमांक 4 आणि 61चा पर्याय क्रमांक 1. हाही प्रश्न, याचाही व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे आणि याचे आपण असे प्रकारची 100पेक्षा जास्त उदाहरणं घेतलीत, लक्षात घ्या. खूप सोपा प्रश्न पडलेला आहे हा सुद्धा. 62चं पर्याय क्रमांक 3, 63चं पर्याय क्रमांक 2, 64चं पर्याय क्रमांक 1. बघा सेटिंग अरेंजमेंटचा प्रश्न पडलेला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप हा प्रश्न सोपा गेलेला आहे. 65व्या प्रश्नाचं उत्तर 1, 66व्या प्रश्नाचं उत्तर 3, 67व्या प्रश्नाचं उत्तर 1, 68व्या प्रश्नाचं उत्तर 3, 69व्या प्रश्नाचं उत्तर 2, 70व्या प्रश्नाचं उत्तर 3, 71व्या प्रश्नाचं उत्तर 3, 72व्या प्रश्नाचं उत्तर 1, 73व्या प्रश्नाचं उत्तर 3. शीर्षासन अगदी सोपं गणित पडलं शीर्षासनाचं. 74व्या क्रमांकाचं 4, 75व्या क्रमांकाचं 1, 76व्या क्रमांकाचं 3, 77व्या क्रमांकाचं 2, 78व्या क्रमांकाचं 2, 79व्या क्रमांकाचं 2, 80व्या क्रमांकाचं 4, 81व्या क्रमांकाचं 3, 82व्या क्रमांकाचं 3, 83व्या क्रमांकाचं 4, 84व्या क्रमांकाचं 2, 85व्या क्रमांकाचं 3, 86व्या क्रमांकाचं 1, 87व्या क्रमांकाचं 1, 88व्या क्रमांकाचं 2, 89व्या क्रमांकाचं 2 आणि 90व्या क्रमांकाचं 1. बघा, अशा प्रकारे खूप सोपी प्रश्नपत्रिका आहे. हे सुद्धा झालेलाच प्रश्न आहे बघा. याचा क्रमांक आणि त्याच्या समोरचा अक्षराचा क्रमांक, वर्गसंख्या येते, लक्षात घ्या. झालेले प्रश्न आहेत, जवळजवळ 30% प्रश्न झालेले प्रश्न आहेत, लक्षात घ्या. त्याच फॉर्म्युल्याचे प्रश्न आहेत, आलं लक्षात. परीक्षेचं मेरिटसुद्धा खूप कमी असतं. तसंच सर्व विद्यार्थ्यांनी मार्क चेक करून घ्या. कितीही गुण येतील ते आपल्या तेवढ्या प्रकारची आपली मेहनत असते, लक्षात घ्या. तसंच याच्यानंतर स्कॉलरशिपची परीक्षा आहे, त्या परीक्षेवरती सगळ्यांनी फोकस करा. आणि स्पर्धा परीक्षेचा फायदा खूप असतो बाळांनो. बघा तुम्ही 17 डिसेंबरला MPSCची मुख्य पेपर झाला, त्यातला तुम्ही मराठी घ्या किंवा बुद्धिमत्तासुद्धा घ्या, बघा तुम्हाला सगळेच प्रश्न सुटतील. पूर्ण आठवी जसाच्या तसा मराठी व्याकरणाला 50 मार्काचा त्यांनी टाकलेला, लक्षात घ्या. म्हणजे स्पर्धा परीक्षा आताच्या ज्या तुम्ही स्पर्धा परीक्षा देता त्या स्पर्धा परीक्षेचा MPSC एक्झामला सुद्धा तुम्हाला उपयोग होणार आहे. तुम्ही बघा पुरावा, तुम्हाला बघायचा असेल तर प्रश्नपत्रिका मिळवा MPSCची आणि ते 50 प्रश्न पहा, बघा तुम्हाला 50च्या 50 प्रश्न सुटणार, लक्षात घ्या. माझी झाली होती 17 तारखेला परीक्षा, मी 7वीच्या मुलाकडून ती प्रश्नपत्रिका सोडून घेतली. मराठीच्या जवळजवळ त्यांनी बघा त्यांच्या बुद्धीनुसार 30पेक्षा जास्त प्रश्नाची उत्तरं त्यांनी अगदी बरोबर सांगितलेले आहेत. म्हणून स्पर्धा परीक्षेला बसणं, अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. यश अपयश हा भाग वेगळा असतो, लक्षात घ्या. प्रयत्न करणं ह्या परीक्षा म्हणजेच आपलं काही सर्वस्व नसतं. ह्याच्यापेक्षा सुद्धा ह्या परीक्षेतून तुम्हाला एक 4-5 वर्ष शिष्यवृत्ती मिळायची आहे. पण पुढे तुम्हाला अशा स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत की लाईफ टाईम तुम्हाला नोकरी लागेल, आलं लक्षात, स्वतःचं भविष्य चांगल्या प्रकारे उभं राहील. म्हणून परीक्षामध्ये यश मिळो अपयश मिळो, लक्षात ठेवा. यश मिळालं हुरळून जायचं ना, अपयश मिळालं खचून जायचं नाही, लक्षात ठेवा. जिद्द चिकाटीनं प्रयत्न करायचं. मुंगी कधी थांबते का? बघा तुम्ही मुंगीकडे लक्ष द्या, कधीही थांबत नाही. भिंतीवर चढत असताना तुम्ही बघा कशा पद्धतीने ती चढते, लक्षात घ्या. पडलं तरी पुन्हा पुन्हा प्रयत्न करत राहणार आणि ती भिंतीवरती चढणार. किंवा बघा किती छोटी मुंगी आहे, परंतु तुम्ही साखरेचं वजन सुद्धा तिच्यापेक्षा जास्त असेल. एक कण साखरेचा घेऊन जाताना बघा तुम्ही तिला, म्हणजे किती ताकद, किती दुर्दम्य इच्छा. तशी ताकद, दुर्दम्य इच्छा आपली सुद्धा असली पाहिजे. आणि मार्क कितीही पडो त्या मार्काचा विचार न करता आपल्याला भविष्यामध्ये अशा अनेक स्पर्धा परीक्षा आहेत, त्या द्यायच्या आहेत. आणि तुम्हाला अनुभव खूप महत्त्वाचा असतो. शिकायला भेटलं हे खूप महत्त्वाचं असतं. स्पर्धा परीक्षेची ओळख झाली हे खूप महत्त्वाचं असतं. आणि याच सारख्या परीक्षा तुम्हाला भविष्यामध्ये देण्यासाठी भेटणार आहेत, लक्षात ठेवा. याच्यापेक्षा सुद्धा सोपी परीक्षा पोलीस भरतीची असते, लक्षात घ्या. तुम्ही पोलीस भरतीचा पेपर घ्या, बघा तुम्ही जर सोपी नसेल तर माझ्याकडे या. आलं का लक्षात? तुमच्या आठवीच्या स्कॉलरशिपपेक्षा आणि NMSपेक्षा सुद्धा पोलीस भरतीचे जे पेपर निघतो तो सोपा असतो, लक्षात घ्या. म्हणून ह्या परीक्षेचा तुम्हाला फायदा आहे. मार्क किती का पण नाही त्याचा कुणीही विचार करायचा नाही. भविष्यात तुम्हाला या केलेल्या अभ्यासाची फळं नक्कीच मिळतील, लक्षात घ्या. बघा, सगळ्या विद्यार्थ्यांनी पेपर चेक करून घ्या, मार्क वगैरे कमेंट करा आणि पुढच्या परीक्षेवरती फोकस करा सगळ्यांनी. ओके, धन्यवाद.